आपण सर्वांनी पाण्याचा तर नळ बघितला असेल की आपण नळ सुरू करताय आणि पाणी येत आहे, पण पैशांचा नळ बघितलाय का? नसेल बघितला तर मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, आपल्या सर्वांना दाखवणार आहे आणि शेअर सुद्धा करणार आहे की आपल्याकडे लक्ष्मी माता कशी येणार सुख समृद्धी वैभव घेऊन. तर बघा, मी हे प्रिंट काढलेली आहे. जसं हा नळ आहे आणि या नळामधनं पैसे पडत आहे आणि एक व्यक्ती आहे हातामध्ये पैसे घेत आहे, है ना. आपण असंच करतो ना, आपल्याला ईश्वराला काही मागायचं असेल तर आपण असं करतो करतो ना की ईश्वरा मला दे. जे बिचारे रस्त्यावरचे असतात भिकारी, ते पण हात असे करतात की दोन्ही हातांनी तुम्हाला ते मागतात, है ना. म्हणतात ना, देणाऱ्यापेक्षा घेणाऱ्याला खूप पुण्य लागते. आज आपण पैशांविषयीच बोलणार आहे. खूप जण म्हणतात लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये पैसा कसा काम करतो. कोणतीही गोष्ट असो, जेव्हा तुम्ही पॉझिटिव्हिटीने विचार करता आणि रोज सराउंडिंगमध्ये तुमच्या डोक्यामध्ये ती गोष्ट चालते तर तेच तुम्हाला मिळत असतं. तुम्ही जर म्हटलं की माझ्याकडे पैसाच थांबत नाही, पैसेच येत नाही, आले तरी खर्च होतात, इकडे जातात तिकडे जातात, तर तसंच होतं. पण आज मी वास्तूनुसार आपल्या सर्वांना एक उपाय देणार आहे. तुमची फॅक्टरी असो, शॉप असो, तुमचं घर असो, जिथे पण आपल्या सगळ्यांना वाटते ना की आपल्याकडे पैसा आकर्षित झाला पाहिजे, मग वास्तूमध्ये आकर्षकता, पैसा देणारी दिशा आहे उत्तर, म्हणजे नॉर्थ दिशा. उत्तर दिशेमधनं सागरामधनं लक्ष्मी माता कळस घेऊन निघाली होती. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्या सर्वांना सांगितलं होतं की लक्ष्मी सुख समृद्धी वैभव या तीन गोष्टी आपल्याला देते आणि पैसा आपल्याला पॉवर देतो. मग आपल्याला आवक वाढवायची आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये जर आपलं काम आहे, बिझनेस आहे की आवक आणि जावकचा आहे, मग कशा प्रकारे ती दिशा आपल्यावर काम करेल. उत्तर दिशेच्या भिंतीवरती तुम्ही गुगलवर सर्च केले law of attraction money wallpaper वगैरे, तर अशा प्रकारचे तुम्हाला मिळतील. अशा प्रकारचे प्रिंट काढा मस्त आणि याची फ्रेम करून उत्तर दिशेला लावा. मग त्याचं मुख साऊथकडे म्हणजे दक्षिणेकडे येणार, तर काहीच हरकत नाही. जेव्हा तुम्ही लावणार तुम्हाला काही दिवसामध्ये रिझल्ट दिसतील. पण तुम्हाला मेहनत तर करायचीच आहे, पण प्लस रोज इमॅजिन करायचं आहे की माझ्याकडे खरंच पैसा येत आहे, माझ्याकडे सुख समृद्धी वैभव भरभराट आहे आणि लक्ष्मी माता सदैव माझ्या सोबत आहे. म्हणून मी नेहमी सांगत असते, कोणतीही अफर्मेशन असो, कोणतीही गोष्ट असो, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये ती काम करते. पैशांचं नळ, मला तर खरंच मी नेहमी सांगत असते आपल्या सगळ्यांना, पैसा आहे तर तुम्हाला समोरचा सल्यूट करतो, पैसा नसेल तुम्हाला रामराम सुद्धा कोणी करत नाही. म्हणून आजच स्वतःला इतकं पॉवरफुल बनवा. पैसा म्हणजे पॉवर आहे, आहे ना, पॉवर आहे. तुमच्या खिशामध्ये तीन ते चार हजार रुपये असू द्या, अचानक तुम्ही बाहेर निघू द्या, तुम्हाला वाटणार की आहे माझ्याकडे, आणि तेच खिशात पैसे नसू द्या, पर्स खाली, लो फील करतो आपण, करतो ना, नाही घ्यायचं काही, पण पैसा असेल तर पॉवर मिळते. म्हणून जर आपल्या घरामध्ये पैसा थांबत नाही तर आजच हा उपाय करा आणि रिझल्ट घ्या. मी नेहमी सांगत असते, खूप जण विचारतात की मॅडम तुमची अपॉइंटमेंट मिळत नाही आहे, व्हिजिट फी थोडी जास्त आहे, मग आम्ही काय करावं.
आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघा आणि उपाय करा. मी नेहमी तेच सांगते की तुम्ही जेव्हा करणार तेव्हाच तुम्हाला रिझल्ट येणार. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. धन्यवाद.